बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती सावंतवाडीतील नमिता सावंत यांनी समाजास महत्त्वाचा संदेश दिला आहे. महिलांमध्ये देवीचं रूप पाहण्याचं आवाहन करत त्यांनी हातात फलक घेऊन जनजागृती केली आहे. स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि अन्याय आजही समाजात सुरू आहेत. या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं जात असल्याबद्दल चिंता व्यक्त करत नमिता सावंत हिनं हा संदेश दिला आहे. भावानो, उत्सव देवीचा आहे, सगळ्या महिलांमध्ये देवीच बघा, असा संदेश फलकावर लिहिला होता. नवरात्रीच्या काळात स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो, पण रोजच्या आयुष्यात महिलांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. याच पार्श्वभूमीवरती नमितानं देवीचं रूप धारण करून राज्य सरकारमधील लाडक्या भावांना आणि संपूर्ण समाजाला स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. सर्वत्र या उपक्रमाचं कौतुक होत आहे.
आताच्या होणाऱ्या अत्याचारांवर आणि अ, सगळ्या दृष्टिकोनातून मला हे जगाला सुचवावंसं वाटतं. हे अत्याचार जे आहेत ना, ते लहान लहान मुलींवर होत आहेत आणि अ, त्याला पाठिंबा कोणच देत नाहीये. सगळ्या गोष्टींना होणारा त्रास आम्हाला भोगावा लागतो स्त्रियांना, म्हणून हा त्यांना संदेश आहे. त्या भावाला एकच सांगेन की अ, प्रत्येक मातेला म्हणजे स्त्रीला मातेसमान बघा, तिच्यावर वाईट दृष्टीने नका बघू. अ, कारण न- जर स्त्री या जगात वाचली तरच पुढची आपली अ, पिढी येईल, चालेल, सगळं चांगलं होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.